हाय सगळ्यांना. तर बघा आई माझी माझ्यापाशीच आहे. तुम्ही जसं म्हणला की आईला दोन चार दिवस ठेवून घे, तर आई दोन चार दिवस राहिलेले आहे माझ्यापाशी. पण विषय काय झालाय माहितीये का, आज पांडू तात्या आणि सागर आले तिकडे जीवरला. तर येताना ती म्हणले आम्ही येतो इकडून. आणि आईचा विचार चाललाय की आता राहिली दोन चार दिवस, आता तब्येत पण एकदम बरी आहे, मानपाट दुखते थोडी पण ती दुखतच राहते, म्हणली राहून जाईन मी जाते पोरांबरोबर, परत अजून कशाला हेलपाटा पाहुण्यांना किंवा सोडवायला चला किंवा आपणला या घेऊन जावा नको म्हणती, या जाते म्हणती. मग अजून काय फायनल झालेलं नाही बरं का जायचं, फक्त म्हणली मला. आणि विषय म्हणजे ना आज मी आणि दाजी गेलतो बघा बिग वनला. आणि बिग वन वरनं मगाशीच आलोय. येता येता आज बुधवार आहे, बाजार आहे गावातला. तर येताना खायला आणलाय आईसाठी शेवचिवडा आणलाय, आईला आवडतो ना ही शेवचिवडा मस्त असा आणलाय या. आणि भजी आणि वडापाव आणले. तर तर आईला मी दोन चार वेळा फोन केला, माझा मोबाईल मी आईपाशीच ठेवलेला फोनसाठी. तर आईला मी दोन चार वेळा फोन केला, तू उचलला का नाही,
अगं तुझा फोनच वाजलेला आवाज आला नाही. तिथंच गुर्र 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 ते मांजर गुराखले नाही.
आवाजच आला नाही सकाळपासून. हे बघा माझा
ते मांजर कसं एकामेकावर चौताळते ते तसं तिथल्या तिथं हळूच आवाज येतो गुर्र गुर्र गुर्र.
आवाजच आला नाही
आवाजच आला नाही मोबाईलचा. नाही तर मला काय उचलायला मागं दोन तीन बाऱ्या उचलला की मी मोबाईल.
सकाळपासून ना. हा उचलला सकाळपासून मी चार पाच वेळा फोन केला, आईने उचलला, पण नेमकं यायच्या टायमाला फोन करत होते तुला खायला काय काय आणू मग बाजारात म्हणून, ती उचललाच नाही आईने. आणि इकडं बघा हिरवा काय हिरवा चुडा काय पिक्चर लागलाय, सकाळपासून मराठी पिक्चर बघत बसले बघा. माझा मोबाईल फुल चार्जिंग करून ठेवला या आणि पिक्चर बघत बसली. तर स्वीटी पण आज आले बघा कॉलेजवरून. इकडे ती मोबाईल तुझी माहिती सांग तुझं तू. ही बघा स्वीटी पण आले कॉलेजवरनं, तिकडं दाजी बसले. तर तर आज लवकर कसं काय आले तू दुपारचंच?
अ, उद्या माझी चाचणी म्हणजे पेपर येतं, त्यामुळं आज सरावासाठी म्हणजे ते बेंचवर नाही का क्रमांक वगैरे टाकायचे असतं, त्यामुळे लवकर सोडलं.
हा हा का, मग सराव कशाचा, अभ्यासाचा का प्रश्न जी येणार आहेत त्याच्या उत्तरांचा
हा मग अभ्यासच असते. अभ्यासाचा.
केला का? किती वेळ झाला आलेली?
नाही, बसमध्ये येताना केला ना.
बसमध्ये येताना केला आणि घरी आल्यावर एक तास झोपली. हा निवांत आराम केला आणि बसमध्ये अभ्यास केला.
मग झोपले घरी आल्या.
किती वेळ शाळेपासून गावापतोर यायला बसला दहा मिनिटं लागतात, पाच मिनिटं.
पाच.
पाच मिनिटात किती अभ्यास केला?
म्हणजे केलं ना. अं, जे काय महत्वाचं असतं नाही, गाळ्या जागा, परत चुकीची जोडी, परत अ, चौक काय ते भौगोलिक काय सॉरी इतिहासात चालू आहे ते पॅरेग्राफ वगैरे सगळं सगळं.
अग हम्म हा हा इकडे की तिकडे दरवाजा चमकतोय. आणि आता इथं ये मध्ये तिकडे खिडकी चमकते.
तू आता पुस्तकातलं काय बी उचल,
दाब ही दाब की.
हा मी काय म्हणते या, चांगला अभ्यास कर, दहा मिनिटं पाच मिनिटं अभ्यास करू नको.
मी सांगू शकते तुला.
सागर म्हणतोय बारावी झाल्यावर पण तेरावी चौदावी पंधरावी सगळं शिकायचं या. हा शिकायचंय परत पण शाळा असंच नाही बसायचं, कम्प्लीट शिक्षण पूर्ण करायचंय. आणि नुसतं मुंडकं नको हलवू माना, अभ्यासाकडे लक्ष दे, चांगला अभ्यास कर.
हा भविष्यासाठी अभ्यास शिक्षण चांगलं असतं. शिक्षण वाघिणीचं दूध आहे, माहिती आहे ना? हा कोणाचं?
वाघिणीचा.
हा हा वाघावून उड्या मारायच्या.
वाघावर उड्या मारायच्या, हगलावून उड्या मारायचं, पळायचं.
बर, तु तुला करमलं का घरी? तू एकटीच होती आज.
लय भारी. मला काहीच वाटलं ना, मी इकली घर आहे असं वाटलंच नाही मला.
हा नाही ना? कस कशामुळं
नाही, रात्री बी नाही वाटलं. टी व्ही चालू, मोबाईल चालू, बाहेर माणसं दिसतात, कुत्री मांजरे दारात, तरी मग काहीच वाटलं नाही मला.
नाही ना?
हा, तू बाहेर गेली आणि गावाला गेली असं काहीच वाटलं नाही.
जरा हा ना, करमून गेलं ना?
हम्म, बिंदास. हा, काय नाही वाटलं.
करमून गेलं, काय वाटलं नाही ना? ओके, मग काहीच अडचण नाही.
हा,
खा आता एवढं भजीन हे खा बरं, मला सांग हे कसं या ते. माझ्या आवडीने एकदम खाली बँकेकडे जाऊन तिकडून आणलंय मी. इकडं दोन तीन दुकानं सोडून तिथं जाऊन आणलंय, कारण तिथलं भजी मला आवडते, त्या मावशींनी बनवलेलं.
तुला माहिती आहे कोणत्या अं, गाड्यावर चांगलं असतं, कोणत्या हाटीला चांगलं असतं, त्याच्यामुळे मग टेस्ट बघून आणलं असतं तू.
हा मग त्याच्यामुळेच खा की मग. हो की नाही केली सुरुवात. कसं काय ताय ताय तर काय जर बुधवारीच खाते या. पांडू तात्याला आवडतात बघ ही शेव चिवडा आणि भजी तात्याला आवडतात, त्याच्यामुळे म्हणलं घेऊन जायचं नाही, तात्या येईन ना आता, त्याच्यामुळं म्हणलं तात्या आल्यावरती खाईन, म्हणून मी डायरेक्ट इथंच आणलाय बघा.
असंच घेऊन देतो त्याला.
ही काढ ना ताय, प्लेटीत काढ ना. आहे पप्पांना काय वाकडं दाखवू दाखवू खाते तक तक. आग प्लेटीत पप्पांना द्यायचं सोडून पप्पांना दाखवती वय. हा होय. <laughs> तुम्ही लय पलीकडे बसलाय तर नीट दिसत नाही तर.
अंधार पडतो नाही.
मिरची नको खाऊ, चांगली लागते पण तिखट आहे.
चांगला
मेहंदी कोणी काढली तुझ्या हातावर?
आईनी आईनी रात्री सहा मिरच्या खाल्ल्या, मी एक खाल्ली.
मेहंदी मेहंदी कोणी काढली मला सांग की. मिरच्या नका खाऊ, लय पोटात कळ निघन.
तिने चारले मला, मला म्हणले तो भाजायला तर का ठेवले ते खाऊन टाकते.
होय. हा
तिला म्हणलं खान, परत मग माझं खाऊन जाऊन
अगं एकटीच खात बसली. धर मोबाईल, धर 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 मोबाईल.
टक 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 त्यात ठेव.
हा एकटीच खात बसली इथं काढ म्हणती आईला खायला, तर तिथंच खात बसली या.
ताटात करते सगळीने खावा.
चाळीस रुपये पावशेर भजी आणि एवढीशीच येत्यात. आणि मग हो की हो बटाटा वडा एवढूसाच आहे.
पहिले दहा रुपये पावशेर होती ही भजी, एवढं तीस पंधरा रुपयाला.
पॅटीस एक आणलंय, म्हणलं पॅटीस तायला आवडतं म्हणून पॅटीस आणलं. आणि हो की मिरच्या.
मला कुठं आवडतं तवा.
का आवडतं की. तर बाजारचं एवढं खायला आणलंय बघा. आणि व्हाईट टोन पावडरचा डब्बा आणलेला आहे, एक फेअर अँड लवली आणलेली आहे. तर पावडर ही संपली होती त्याच्यामुळं आता इथं भेटतच नाही, मग भिगवणवरनं येता येता आणलं आम्ही. दाजी काय म्हणत होतं, आलोय भिगवणला तर तासाभरात बारामतीला जाऊन येऊ, बाप्पाची गाठ घेऊन. बाप्पा अजून तिथंच होता, पण विषय काय झाला, आम्ही भिगवणमध्ये गेलो आणि बाप्पा
सकाळीच गेलो.
हा सकाळीच गेला तिकडे जायला निघाला होता बस स्टँडवरती. तात्याला फोन केला तर सगळी बस स्टँडवरती होती, चालली होती. त्याच्यामुळं काय होतंय तुम्हाला, तू नाचती पप्पा हसते तिकडून एकामेकाला वाकडं दाखवतायत, काय होतंय या?
काय नाही का नाही.
हा बाप्पाची गाठ भेट घेऊन येऊ म्हणून आम्ही जाणार होतो, उभ्या उभ्या जाऊन येणार होतो, पण बाप्पाच गेला, त्याच्यामुळं मग आलो भिगवण मधलंच महागारी. आणि मासवळ्या बिचव्या घातल्या होत्या बघा. मी आईने म्हणली घाल ही पायात घातलं होतं. आणि पैंजण, पैंजण कुठे आहे ग, कुठे?
ते काय बाहेर ठेवलं.
इतकं मोठं मोठं पैंजण, मला हे मोठं मोठं पैंजण इतकं आवडत नाही.
नीट ठेव.
आणि आईने हे पैंजण घालायला लावलं होतं, बघितलं का? ही पैंजण आहे ना मला माझ्या सासूबाईंनी घेऊन दिलेलं आहे.
छान वाटतंय मोठ्या पायात.
प्रत्येक वेळेस मला माझ्या आईने पहिल्यापासून पैंजण, हे जोडवे, बिचव्या, मासवळ्या सगळं माझ्या आईनेच दिलेलं आहे. पहिल्यांदा माझ्या सासूबाईंनी ही पैंजण मला घेऊन दिलंय, घाल म्हणल्या तुझ्या पायात चांगलं दिसन म्हणून पैंजण. आणि गळ्यातलं आपलं असतं ना नकली असतं ती, ती गळ्यातलं पैंजण आणि ह्या मासुळ्या ही सगळं घेऊन दिले म्हणल्या पाय भरून गोड दिसतं घालत जा म्हणून.
किती भाराचं आहे
किती भाराचं आहे बघ की. नाही तसलं नकली या चांदीचं नाही. <laughs> ते गोटा चांदी काय म्हणतात ना तसलं आहे ते.
हे? जवळजवळ जवळजवळ दहा पंधरा हजार पाहिजे नाही.
हा तू केलत ना मला एवढंच असलंच केलत त्यावेळेस, स्वस्त चांदी होते ना, साडेचार हजार रुपये गेलत, साडेचार हजार रुपयाचं एवढंच इतकं मोठं असलंच केलं.
तेव्हा स्वस्त पाच हजार पाच
मी लय दिवस ते पैंजण वापरलं होतं, दिवाळीत केलेलं, पाणता त्या तू मी मामी आपण जीवरमध्ये केलेलं, स्व स्वस्त होती.
तेव्हा सस्ती चांदी होती.
आता महाग झाली या.
मला केलं होतं मी दोन का अडीच हजाराचं होतं पंजन.
होय लय मोठं होतं त्यावेळेस. मी मोठे मोठे मला आवडायचे ना, आता नाही आवडत पैंजणच मी वापरत नाही.
आता येत नाही तेवढं पंजन.
काल जाताना आपलं ही जाताना घातलेलं, परत काय आता आल्यावर काढून ठेवलं. ही पाय बांधून ठेवल्यावर होत आहे पायात आता.
सव नाही तुला म्हणून त्याच्यामुळे वाटतंय तसं.
हा बरं हे खा खाऊन सांग की मला कशी भजी आहेत ती.
घाली जा की खा की अर्ध सगळ्यांनी खायचं. मी एकलीच खाऊ दे की सगळ्याला
खा सगळ्यांना कोणी ही खाऊन बसली त्यांना देते की प्लेटीत.
दे की मग.
बोला तोवर दोन शब्द मी आली.
हे म्हणणं
नको नको म्हणतात त्यांनी.
मग काय मी एवढं खाणार यातलं काढून ठेवलं
हा मग खायचंय तेवढं खा, बाकीचं फ्रीज मध्ये ठेवून देऊ का?
फ्रीजमध्ये कशाला ठेवते गार व्हायला?
गार व्हायला.
बर टोपल्यात ठेवून देऊ.
फ्रीजमध्ये नाही चांगलं.
हा
एखाद्या कागदात बांधून ठेवू बांधून.
बर चालतंय खा. तर चला असू द्या, आता हे घेतो खाऊन नाश्ता करून ह्याचा, आणि नंतरला जायचंय बाजारला. अजून बाजार केला नाही, तसंच आली एवढंच घेऊन, म्हणलं आईची गाठ घ्यावं आणि मग बाजार करायला जावं. तर आता स्वीटी आणि आई थांबते घरी आणि मी जाते बाजारला. आईला म्हणते चल बाजारला, तर आई काय म्हणते बघा, नको म्हणते, कारण परवा दिवशी दवाखान्यात परवा दिवशीच गेलतो ना, नाही त्याच्या
कसं गेलं का झालं? तीन दिवस दवाखान्यात होता बा गावात होता.
गावात तीन दिवस, कारण काल पण आम्ही गेलतो गावात याच्यासाठी कीर्तनासाठी. तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच असन, तर कीर्तन होतं गोपाल काल्याचं, त्याच्यामुळे गेलतो. आणि त्याच्या आधी गेलतो देवा देवाला, महादेवाच्या पिंडीवरती ती जवस ही व्हायला आम्ही पूजा करण्यासाठी गेलतो. आणि त्याच्या आधी गेलतो दवाखान्यासाठी. असं तीन दिवस आम्ही गावात ये जा करत होतो. आणि आज म्हणलं आईला चल बाजारला, तर आई म्हणती नको, आज तीन दिवस झालं गावातच जाता येतोय, नको म्हणती या. तर मग मी आणि तुमचं दाजी आम्ही दोघं जण जातो, मस्त असा बाजार करून आणतो. तोवर पाणतात्या आणि सागर पण येतात. तर व्हिडिओला मी इथंच आता एंड करते. बाद झालं, लय झालं सांगा म्हणलं तुम्हाला. बिगवनला गेलतो आलतो, मोबाईल संग नव्हता नेला, त्याच्यामुळं आई शपथ आई मोबाईल संग नेला असताना तर तिथं डिक्सोलच्या पुलावरती फोटो काढला असतो, व्हिडिओ काढला असतो. असलो पाणी उभं असो लाटा असं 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 लय भारी घेते असं असं. ते माती कशी असते आपली रानात पाणी दिल्यावरती मऊ मऊ, तसं लय भारी दिसतंय अगं ताई.
पाणी फुलाला आलाय वर वर.
लय वरती असं शि शितोडा अंगावरती येत होतं उडून लाटा यायच्या ना. तर तुम्ही बघितलं असलं तर नक्की सांगा कमेंट करून कसलं भारी पाणी दिसतंय ते, कोण इकडचं असेल तर. आणि व्हिडिओला करते इथं येण, कारण बराच वेळ झाला माझी बडबड चालू या. तर चला असू द्या, बाय.